नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस राजा धीराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर.
शिवव्याख्यानाची अखंड परंपरा राखणाऱ्या मिलिंद सुर्यराव आणि शुभांगी सुर्यराव आयोजित सानपाडा सामाजिक संस्थेच्या वतीनं शिवजयंती उत्सव 2025चं आयोजन सानपाडा सेक्टर 8 येथील हुतात्मा बाबू गेणू सेद मैदानावर करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त सानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कटाले यांच्या हस्ते प्रथम शिवप्रतिमेचं पूजन करून शस्त्रपूजन करण्यात आले. यावेळी शांतिदूत मर्दानी आखाड्याच्या वतीनं काठी लाठी लढत तसेच तलवारबाजीचे प्रात्यक्षिके सादर करण्यात आले.
अखंड हिंदुस्थानाच्या आराध्य दैवत रयतेचा राजा श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांचा तिथीनुसारचा हा जयंती सोहळा आणि हा सोहळा सेक्टर 8 सानपाडा या ठिकाणी सानपाडा सामाजिक संस्था मुख्य आयोजक शुभांगी सुर्यराव आणि मिलिंद सुर्यराव यांच्या वतीनं जोरदार टाळ्या उद्या, जोरदार टाळ्या उद्या. खूप छान, खूप छान. हिंदवी स्वराज्य संस्थापक अखंड हिंदुस्थानाच्या आराध्य दैवत रयतेचा राजा श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांचा तिथीनुसारचा जयंती सोहळा आणि हा सोहळा संपूर्ण महाराष्ट्रभर अतिशय उत्साहामध्ये आनंदामध्ये साजरा होत असतानाच या ठिकाणी सानपाडा सेक्टर 8 या ठिकाणी हुतात्मा बाबू गेणू मैदान या ठिकाणी कार्यक्रमाचे मुख्य आयोजक शुभांगी सुर्यराव आणि टाळ्या टाळ्या टाळ्या. शांतीदूत मर्दान साहसी आणि मर्दानी अशा खेळाचं दर्शन आपणा सर्वांना या ठिकाणी होत आहे. ह्या बाल कलाकारासाठी एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी होऊ द्या. खूप छान अशा साहसी आणि मर्दानी खेळाचं दर्शन आपणा सर्वांना या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
शिवजयंती उत्सवानिमित्त प्रख्यात शिवव्याख्याते प्रशांत देशमुख यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरील व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. असे हे व्याख्यान ऐकण्याचा लाभ हजारो शिवभक्तांनी घेतला.
डिजिटल याच्यामध्ये व्याख्यानाची अशासाठी गरज आहे की आपण जरी मोबाईलवर ऐकत असलो तरी सामूहिक मन असतं. म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर बघा, पूर्वी गावामध्ये एकच TV असायची आणि अख्खे जण चित्रपट तिथं पाहायला यायचे. किंवा आपण तो काळ अनुभवला आहे की सचिन तेंडुलकरची मॅच चालू आहे आणि टपरीवर अशी गर्दी आहे आणि आपण ते बघतोय. तर सामूहिक मन जेव्हा एकत्रित येतं ना, त्यावेळेस तर त्याचा आनंद हा वेगळा असतो. म्हणजे आपल्याला आपल्या अध्यात्मामध्ये जे म्हटलंय त्वम तत्वमसी, ते तूच आहेस, जगामध्ये एकत्व आहे, माझा आत्मा आणि तुमचा आत्मा सारखाच आहे. हे जे एकत्व जे येतं त्याच्यामुळे तिथे जी एक सात्विक शक्ती तयार होते ती शक्ती व्याख्यानाच्या माध्यमातून तयार होत असते. आपल्याकडे शब्द आहे की जिभेवर सरस्वती आहे, तर ती सरस्वती म्हणजे शब्दाचं रूप आहे आणि तेच रूप पुढे. आणि आपल्याकडे भगवान श्रीकृष्णाने आणि ज्ञानेश्वरीमध्येही सांगितलंय की हा वागयज्ञ घडतो. वागयज्ञ म्हणजे काय असतो? वक्ता बोलतोय आणि श्रोते ऐकतात, यांची जी एकरूपता जी आहे ती एकरूपता म्हणजे वागयज्ञ आहे. तो वागयज्ञ आपण डिजिटलमध्ये मोबाईलवर ऐकून घडत नाही, याच्यासाठी व्याख्यानांची आवश्यकता आहे. नाही, माझं स्वतःचं मत असं आहे की अफजल खानाची कबर असू दे किंवा औरंगजेबाची कबर असू दे, तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का बघा, जेव्हा अफजल खानाला मारलं गेलं तेव्हा त्याचं जे मस्तक आहे त्याला राजगडाच्या कोनाड्यामध्ये राजांनी त्याला सन्मानानं जागा दिली आणि त्याचं शरीर जिथे पडलंय त्या ठिकाणी त्याची कबर उभी करून दिवाबत्तीची सोय केलेली आहे. मला स्वतःला असं वाटतं की त्या ठिकाणी असलेली अफजल खानाची कबर हा शिवाजी महाराजांच्या विजयाचा पुरावा आहे. तसं औरंगजेबाच्या बाबतीतला जर विचार केला तर तो 1681ला आला 27 वर्ष तो इथे राहिला. शिवाजी महाराजांनंतर त्याला वाटलं होतं आपण इथला महाराष्ट्र जिंकू. संभाजी महाराजांना त्यांनी क्रूर पद्धतीनं मारलं. काय कारण? त्याला असं वाटत होतं की तुमच्या राजाचा मी हाल हाल करून त्याचा मृत्यू करतोय, त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करतोय. अपेक्षा काय होती की या मातीतनं एक पण तलवार वरती उभी राहणार नाही. पण तरीसुद्धा इथले मराठे पेटून उठले. राज्य नाही, राजा नाही, राजधानी नाही, तरीसुद्धा इथले मराठे पेटून उठले आणि त्याला असं झुंजवलं, असं झुंजवलं की महाराणी ताराबाईच्या काळात तर त्याला परत पण जाता येत नव्हतं. का जाता येत नव्हतं? तर त्याला असं वाटत होतं की जगापुढे नाचक्की होईल की एका स्त्रीशी हरून आपण परत चाललो आहे. त्याला परतही जाता आलं नाही. त्याची कबर याच मातीत खणावी लागली. याची दोनच कारणं, छत्रपती शिवरायांची प्रेरणा आणि शंभू महाराजांचं हौतात्म्य, आणि त्यानंतर राजाराम आणि महाराणी ताराबाईंनी हंबीररावांच्या मुलीनं चालवलेला वारसा. माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की ती जी कबर आहे ती औरंगजेबाची म्हणून पाहण्यापेक्षा त्या कबरीकडे पाहताना आम्हाला असा अभिमान वाटला पाहिजे त्या कबरीच्या तिथे गेल्यानंतर की औरंग्या, तुला 27 वर्ष तू इथं राहिलास, पण आमच्या राजांनी असं राज्य निर्माण केलंय की तुला तुझ्या दिल्लीला परत जाता आलं नाही, तुला याच मातीत नेस्तनाबूत व्हावं लागलं, पण तुला मराठ्यांचं राज्य जिंकता आलं नाही, तुला जागा शेवटी आमच्याच मातीनं दिली. हे त्याला टिचून त्या कबरीला सांगता आलं पाहिजे, याच्यासाठी ती असली पाहिजे.
तर या शिवजयंती उत्सवास नवी मुंबई मनपाचे माजी आयुक्त विजय नाहटा, दैनिक लोकमतचे पत्रकार नामदेव मोरे, विजय माने आदी मान्यवरांनी प्रमुख उपस्थिती लावली.
सानपाडा सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं माझे सहकारी सन्माननीय मिलिंदजी सूर्यराव आणि शुभांगी सूर्यराव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी माननीय प्रशांतजी देशमुख यांनी शिवचरित्रावर व्याख्यान आयोजित केलं होतं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद या सानपाड्यामध्ये मिळालेला आहे. आपण पाहिलं हजारेक लोक, महिला विशेषतः जास्त प्रमाणामध्ये या कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि छावा पिक्चर पाहिल्यानंतर लोकांना पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल एक आत्मीयता, एक अभिमान त्यांचा वाढलेला आहे, त्यांचा रिस्पेक्ट वाढलेला आहे आणि त्यामुळं इगरनेसमुळं या ठिकाणी सर्व मंडळी आली आणि अतिशय शांतपणाने एक तास दीड तास त्यांनी जे व्याख्यान दिलं त्याच्यामुळे लोकांमध्ये एक नवीन उत्साह संचारलेला आहे. आणि अशा प्रकारचे, कारण आजकाल तुम्ही पाहिलं असेल की तरुण वर्ग किंवा महिला अशा प्रकारच्या व्याख्यानांना हजर राहत नाहीत, परंतु या ठिकाणी खुर्च्या कमी पडतील इतकी गर्दी होती. असेच कार्यक्रम मिलिंद सूर्यराव नेहमी करत असतात, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि देशमुख सरांनी जी विनंती केली, सूचना केली की शिवरायांचे जे गुण होते त्याच्यातला एखादा तरी गुण आपल्यामध्ये, आपल्या मुलांमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करा. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सानपाडा सामाजिक संस्थेचे प्रवीण कांबळे, लक्ष्मण देवकर, निशांत आगलावे, मनीष डोके, सचिन शेकटकर, प्रवीण नारकर, तानाजी शिंदे, शामराव मोरे, रोहित चोरमले, उल्हास शिंदे, विनोद वाडकर, सीमा बोराडे, समृद्धी घोसाळकर, देविका साळसकर यांनी मेहनत घेतली. तर सानपाडा सामाजिक संस्थेचे सर्व सभासद आणि सानपाडा विभागातील नागरिक शिवविचार ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
व्याख्यानाची परंपरा ही माझी गेल्या 2015-16पासून आम्ही व्याख्यानाची परंपरा ही चालू केलेली आहे. माझं पहिलं व्याख्यान प्राध्यापक चव्हाण साहेबांचं, माझे मित्र जे ढोकळे पाटील साहेब आहेत त्यांनी सुरुवातीचं पहिलं व्याख्यान आम्ही प्राध्यापक चव्हाण साहेबांचं आयोजित केलं होतं, मला वाटतं 2015ला. आप्पा परब साहेबांचं, त्यानंतर जवळ 10-12 लोक, प्रत्येक वेळेला आम्ही व्याख्याते वेगवेगळे बोलवतो आणि लोकांना, सानपाड्याच्या लोकांना, माझ्या एरियातील लोकांना माहीत झालेलं आहे. शिवजयंती म्हणजे या ठिकाणी व्याख्यान असेल आणि व्याख्यान ऐकणारी मंडळी ही वेगळ्या पद्धतीची मंडळी असते. तुम्ही गर्दीवरून पाहिलं असेल, लोकांना माहिती आहे या ठिकाणी येणारा व्याख्याता जो आहे तो साहजिकच आहे. शिवराय आणि त्यांचं चरित्र हे कशा प्रकारे अगदी चांगल्या प्रकारे सांगता येईल, सांगण्याचा प्रयत्न करणारा व्याख्याता असतो. आणि म्हणून तो जो व्याख्याता कोण ही विचारणा जेव्हा होते, त्या व्याख्याचं नाव ऐकल्यानंतर आमच्या सानपाड्यातील सगळे नागरिक, सगळा समाज, सगळे जाती धर्माचे लोक त्यांचं व्याख्यान ऐकायला या ठिकाणी येत असतात. त्यांना फक्त लोक वाट बघत असतात, आमचं शिवजयंती येते कधी आणि मिलिंद सुर्यराव यांचं निमंत्रण येतं आहे कधी. व्याख्याता चांगला असेल ही 100% खात्री त्यांना असते. गेल्या वर्षी विनीत यशवंतरावांना बोललो होतं, त्याच्या अगोदर आम्ही प्राध्यापक कदम यांना बोललो होतो, प्राध्यापक बोराडे, प्राध्यापक गावडे, विक्रम येडके, आप्पा परब ही सगळी मोठी मोठी मंडळी आमच्याकडे व्याख्यानाला आली होती. आणि त्या व्याख्यानाचं नाव ऐकल्यानंतर माझ्याकडे येणारी मंडळी मॅसेज आल्यानंतर लोकं जमा होतात. मला एकच आहे की शिवराय घराघरात आणि शिवराय मनामनात हे जोपासण्याचं काम माझे गुरुवर्य साबीरभाई शेख यांनी प्रवचनाची सवय, त्यांच्याकडनं ऐकली प्रवचनं, त्यांच्याकडनं ऐकली कीर्तनं, स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्याबरोबर सहवासातून आपला इतिहास काय आहे याची जाणीव असल्याकारणाने मी माझ्या सानपाड्यातील नागरिकांना, माझ्या समाजाला, सगळ्या जातीधर्माच्या लोकांना बरोबर घेऊन एक चांगला विचार घरोघरी पोहोचवण्याचं काम आम्ही करायचा प्रयत्न करत असतो. एक छोटी घाणी प्रयत्न आहे. लोकांनी दिलेली साथ ही महत्त्वाची असते आणि लोकं साथ देतात म्हणूनच हा कार्यक्रम घेणं शक्य होतं.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.